बावनबीर दगडफेक प्रकरणात अन्यायकारक कारवाई करू नये – शेख सईद शेख कदीर. लोकशाही मार्गाने आंदोलनाचा इशारा. बावनबीर येथे दोन समाजांमध्ये झालेल्या दगडफेक प्रकरणात प्रशासनाच्या वतीने कोणत्याही एका समाजावर अन्यायकारक कारवाई होऊ नये, तसेच जे खरोखर दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांनी केले आहे. शेख कदीर यांनी या घटनेबाबत संताप व्यक्त करत प्रशासनाला इशारा दिला की निर्दोष नागरिकांवर दडपशाही केल्यास आम्ही गप्प बसणार नाही. सत्य आणि न्यायासाठी आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन छेडू. त्यांनी पुढे सांगितले की दोन्ही समाजामध्ये शांतता आणि सद्भावना राखणे अत्यंत गरजेचे असून प्रशासनाने निष्पक्ष चौकशी करून परिस्थिती नियंत्रणात ठेवावी. चुकीची माहिती किंवा दबावाखाली निर्णय घेऊन निरपराधांना शिक्षा दिल्यास सामाजिक तणाव निर्माण होऊ शकतो, असा इशाराही त्यांनी दिला. बावनबीर परिसरात या घटनेनंतर पोलिसांनी सुरक्षा वाढवली असून परिस्थिती नियंत्रणात आहे. मात्र या प्रकरणावर सर्वांचे लक्ष लागले आहे की प्रशासन कोणत्या दिशेने पावले उचलते.
जय हिंद, जय महाराष्ट्र. काल बावनबीरमध्ये जे घटना घडली दुर्गा विसर्जनच्या वेळी, हे घटना अशी घडलेली नाही पाहिजे पूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तरी पण माझा माननीय एस पी साहेबाले विनंती आहे, श्री आमचे सोनाळ्याचे ठाणेदार चंद्रकांत पाटील यायले पण विनंती आहे. मी यायले त्याले भेटलो आज आणि बावनबीरमध्ये जाऊन जे महिला आहे त्याले भेटलो. कंडिशन एवढी गंभीर आहे की तटून पोलिसाच्या धाकाना जे लोकांना काही केलं नाही ते पण घर सोडून चालले गेले. कारण असं की पोलीसवाले जबरदस्ती नेऊन उचलून अटक करतात. ज्याच्यावर एफ आय आर दाखल आहे, ज्याचं नाव आहे, त्याची शहानिशा करून त्याला अटक करा आणि त्याच्यावर कडक कारवाई करा. आणि जर रिकामी लोकांले ज्याचा काही घेणं देणं नाही त्याला जर पोलीस प्रशासन त्रास देत असेल, त्याच्यासाठी अल्पसंख्याचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि आमच्या संघटनेचे सर्व लोक रस्त्यावर उतरू आणि ज्यांना जे असे गुन्हे करेल आहे एकालाही सोडायचं नाही. ते कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही पदाधिकारी असो, कोणत्याही पक्षाचा असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.